काळजी शारीरिक मानसिक आरोग्याची, संधी आयुष्यातील मोठ्या बदलांची. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आजपासून आपण अत्यंत नवीन विषयाला सुरुवात करणार आहोत. जीवन जगत असताना त्यात थोडी शिस्तबद्धता असणं अत्यंत आवश्यक असतं. ही शिस्तबद्धता नियमांचं पालन केल्याने येते. नियम छोटे छोटे असतात, मात्र त्याचा आपल्या जीवनावरील परिणाम मोठा असतो. त्यामुळे आपण राशीनुसार पाळावयाचे दहा नियम समजून घेणार आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण मेष राशीच्या महिलांनी पाळावयाचे दहा नियम समजून घेणार आहोत. हा विषय अत्यंत नवीन असून ही माहिती तुम्हाला शक्यतोवर इतरत्र मिळणार नाही, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. सर्वप्रथम आपण मेष राशीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. निसर्ग चक्रा चक्रातील पहिलीच रास म्हणून मेष राशीची ओळख आहे. राशीस्वामी मंगळ, ज्याला साक्षात ग्रहांचा सेनापती म्हटलं जातं, त्यामुळे मेष राशीची महिला ही योद्धा असते. तिच्यामध्ये धडाडी ही निसर्गतः असते. ती परिश्रमात कधीच कमी करत नाही, परिश्रम करण्याला कधीच नकार देत नाही. कार्य कोणतेही असो, ते पूर्ण ताकदीने मनापासून करणं आणि शिस्तबद्ध पद्धतीने करणं हा तुमचा स्थायी भाव असतो. अग्नितत्वाची रास असून देखील मेष राशीमध्ये एक भावना प्रधानता असते, किंबहुना जबाबदारीची जाणीव अधिक असते असं म्हणणं योग्य राहील. एखादी गोष्ट ही आपली जबाबदारी असेल तर तिला आपण पूर्ण केलीच पाहिजे, म्हणून कोणत्याही कार्याला सरळ धडक देणं, शक्तीचा उपयोग करणं, न घाबरता प्रश्नांना सामोरे जाणं ही सर्व मानसिकता मेष राशीच्या महिलांमध्ये असते. एखादं कार्य हातात घेतलं किंवा एखाद्या गोष्टीत स्वतःची जबाबदारी आहे ही भावना मनात तयार झाली की त्यासाठी तुमची सर्वस्व गमावण्याची मानसिकता असते. आपल्या व्यक्तीवर, आपल्या कुटुंबावर तुमचं प्रचंड प्रेम असतं. मुलांनी शिस्तबद्ध असावं याकडे तुम्ही डोळ्यात तेल घालून लक्ष ठे देत असतात. अर्थात तुमची मुलं ही तुमच्यासारखी कर्तबगार निघतात. तुमचा स्वाभिधान स्वाभिमान प्रचंड भरलेला असतो, त्यामुळे अपमान तुम्हाला अजिबात सहन होत नाही. तुम्ही स्वतः कार्यप्रधान आहात. सेनापतीचं नेतृत्व तुमच्यात असतं, त्यामुळे हुकूमत गाजवण्याचं सवय देखील तुमच्यात असते. मेष राशीची महिला म्हणजे तुम्ही सगळ्यांच्या मदतीला सदैव तयार राहणारे सेनापती आहात. सुरक्षा दलात, सेना दलात तुमचं कर्तृत्व प्रामुख्याने दिसून येतं.
मसाल्याचे व्यवसाय असतील, शस्त्रनिर्मिती असेल, सैनिकी शाळा असतील तर तिथे तुम्ही कार्यरत राहू शकता. एकंदरीत जेव्हा आपण मेष राशीविषयी विचार करतो तेव्हा सर्वत्र आघाडी घेणारी ही रास म्हणता येईल. नक्षत्राचा विचार केला असता मेष राशीमध्ये एकूण तीन नक्षत्र येतात. अश्विनी नक्षत्राची चार चरणं, भरणी नक्षत्राची चार नक्ष चरणं आणि कृत्तिका नक्षत्राचं एक चरण अशा एकूण नऊ चरणांनी मेष रास बनलेली आहे. अश्विनी हे देवगणी नक्षत्र आहे, भरणी हे मनुष्यगणी आहे, तर कृतिका हे राक्षसगणी नक्षत्र आहे. म्हणजे जेव्हा आपण चरणांचा विचार करतो तेव्हा नऊ चरणांपैकी केवळ एकच राक्षसगणी चरण इथे येतं. थोडक्यात सांगायचं झाल्यास मेष रास ही अत्यंत उत्तम मानली जाते. मंगळदेव या राशीचे स्वामी आहेत. आत्माकारक रविदेव या राशीत उच्चीचे होतात, त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने ही रास अत्यंत महत्त्वाची ठरते. अजून एक गंमत आहे की मेष राशीमध्ये जेवढे जास्त ग्रह असतील तेवढे तुम्ही आयुष्यात यशस्वी होतात. कारण मेष राशीत ग्रह जास्त असले तर अष्टक वर्गाच्या लाभस्थानात जास्त बिंदू प्राप्त होतात. आता लाभस्थानाला बिंदू जास्त म्हणजे आयुष्यात अनेक प्रकारचा लाभ व इच्छापूर्ती आहे असा त्याचा अर्थ होतो. हे जरी सर्व खरं असलं तरी, सर्व काही चांगलं असलं तरी काही नियम असे आहेत की जे मेष राशीच्या महिलांनी निश्चितच पाळले पाहिजे, ज्यामुळे तुमचं आयुष्य अधिक सुखद सुखकर होऊ शकेल. दैनंदिन आयुष्य जगत असताना तुम्हाला खूप वेळा प्रश्न पडतात की माझ्याच बाबतीत हे का घडतं? कारण तुम्ही कोणतंही कार्य अगदी मनापासून करता तरीसुद्धा जेव्हा समोरून विपरीत प्रतिक्रिया तुम्हाला मिळते तेव्हा तुम्ही प्रचंड निराश होतात, हशात हताश होतात, तुमचा संताप देखील होतो. मात्र हताश होणं हा तुमचा नैसर्गिक स्वभाव नाही. तुम्ही सहसा हताश होत नाही, तर तुम्ही लगेच संताप व्यक्त करतात आणि लगेचच त्या गोष्टीवर प्रतिक्रिया देतात. त्यानुसार मेष राशीच्या महिलांनी पाळावयाचा पहिला नियम म्हणजे कोणत्याही गोष्टीवरील प्रतिक्रिया लगेचच देऊ नका. तुम्हाला कितीही राग आला असेल तरी संयम राखत त्यावर थोड्या वेळाने प्रतिक्रिया द्या. दुसरा नियम म्हणजे तुम्ही सर्व कार्य करीत असता, तुमच्या जागेवर तुम्ही बरोबर असता, तरी जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीसाठी नावं ठेवली जातात तेव्हा तुमचा प्रचंड संताप होतो, ज्यामुळे तुम्ही समोरील व्यक्तीशी भांडण करतात. त्यामुळे येथे देखील मेष राशीच्या महिलांना सांगावंसं वाटतं की तुम्ही अजिबात संताप किंवा भांडण करू नका. जगातील एकही प्रश्न भांडणाने मिटत नाही. संतापाने जो त्रास होतो तो केवळ तुम्हालाच होतो.
समोरील व्यक्तीवर त्याचा अजिबात प्रभाव पडत नाही. त्यामुळे संताप न करता आहे ती परिस्थिती समजून घ्या. हट्टीपणा करू नका किंवा संतापातून अविचारी कृती करू नका. शांतपणे त्या परिस्थितीला समजून घ्या. थोडा वेळ जाऊ द्या, त्यानंतर शांततेने योग्य निर्णय घ्या, त्यानंतर कृती करा. हा नियम मेष राशीच्या महिलांनी प्रामुख्याने लक्षात घेतला पाहिजे. यानंतर मेष राशीच्या महिलांसाठी मी तिसरा महत्त्वाचा नियम सांगेल की तुमचा एक छानसा स्वभाव आहे. तुम्ही परिस्थितीशी झुंज देत राहतात. तुम्ही सहसा पराभव स्वीकार करत नाही. अनेक वेळा काय असतं की यश आणि पराभव हा अत्यंत तात्पुरता असतो. विशेषतः महिलांच्या बाबतीत या घरगुती गोष्टी असतात ज्या अत्यंत छोट्या छोट्या असतात. दहा मिनिटांनी ती गोष्ट कुणालाही आठवत नाही, परंतु त्या गोष्टीशी तुम्ही आपलं यश अपयश जोडतात किंवा विजय पराभव जोडतात. ही बाब तुमच्या मनात घर करून बसते. तिचा राग तुमच्या मनात साठतो, ज्याचा परिणाम तुमच्या आरोग्यावर होतो. त्यामुळे मेष राशीच्या महिलांनी छोट्या छोट्या गोष्टीमधील यश अपयशाचा कधीही जास्त विचार करू नये, ते तुमच्यासाठी उत्तम राहील. मेष राशीच्या महिलांविषयी आपण खूप सविस्तरपणे सांगत आहोत. तुम्ही ही शास्त्रीय माहिती ऐकत आहात म्हणजे तुमची मेष रास आहे किंवा मेष राशीच्या महिला तुमच्या आयुष्यात अत्यंत जवळ असतील. हा सर्व आम्ही केलेला मेष राशीचा सर्वसाधारण अभ्यास आहे, जो मेष राशीच्या सर्व महिलांवर तंतोतंत लागू पडतो. या शास्त्रीय माहितीविषयी तुमची मतं काय आहेत त्याविषयी तुम्ही आपली मतं कमेंट सेक्शनमध्ये टाका. जवळच्या व्यक्तीविषयी तुमचे अनुभव सांगा. नाव न टाकता देखील तुम्ही त्यांच्याविषयीचे अनुभव सांगू शकता. त्यातून शास्त्राच्या अभ्यासाची दिशा आम्हाला प्राप्त होते. मेष राशीच्या महिलांसाठी पुढील महत्त्वाचा नियम म्हणजे कोणतीही कृती विचाराशिवाय करू नये. कोणतीही कृती करण्याच्या आधी एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा विचार करा. कृतीला आधी विचारांची जोड द्या, त्यानंतर कृती करा. त्यातून तुम्ही शंभर टक्के यशस्वी व्हाल. यानंतर पुढचा नियम म्हणजे आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. तुमची काही चूक नसताना देखील जर काही गोष्टींचा तुम्हाला त्रास झाला तर साहजिकच तुम्हाला प्रचंड राग येतो, ज्यामुळे मेंदू संबंधित आजार निर्माण होतात. त्यामुळे मेष राशीच्या महिलांनी आपल्या आरोग्याची, विशेषतः डोक्याची काळजी घेणं आवश्यक आहे.
पुढचा नियम म्हणजे मेडिटेशन करणं, ध्यानधारणा करणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. तुमची रास ही निसर्ग कुंडलीच्या प्रथम स्थानात येते. तुमची रास ही चर रास आहे आणि मेंढ्यासारखा प्राणी तुमच्या राशीचं प्रतीक आहे. मेंढा हा सरळ डोक्याने धडक देत असतो, त्यामुळे डोक्याच्या मेंदूच्या शांततेसाठी मेडिटेशन अत्यंत आवश्यक ठरतं. पुढचा नियम म्हणजे मेष राशीच्या महिलांनी गर्भाशयाची काळजी घेणं आवश्यक ठरतं. कोणतंही काम करीत असताना योग्य वेळी विश्रांती घेणं देखील आवश्यक आहे, जेणेकरून तुमचं आरोग्य उत्तम राहू शकेल. यानंतर पोटाची काळजी घेणं देखील तुमच्यासाठी आवश्यक आहे. अनेक वेळा कारण असताना किंवा नसताना पोटदुखीचा त्रास तुम्हाला सहन करावा लागतो. अजून एक आरोग्याच्या संदर्भातील प्रश्न म्हणजे उष्णतेच्या विकाराची समस्या, ज्यांचा सामना मेष राशीच्या महिलांना अनेक वेळा करावा लागतो. त्यामुळे मेष राशीच्या महिलांना त्या दृष्टीने देखील स्वतःची काळजी घेणं आवश्यक ठरतं. पुढील सांगायचा महत्त्वाचा नियम म्हणजे मेष राशीच्या महिलांनी वाहनाचा वेग मर्यादित ठेवावा, कारण तुम्ही सतत अग्रेसिव्ह असतात, सतत कार्यप्रवण असतात. तुमच्या मेंदूमध्ये एकाच वेळी अनेक गोष्टी सुरू असतात, ज्यामुळे कळत नकळत तुमच्या वाहनाचा वेग वाढतो. वाहनाचा वेग मर्यादित ठेवणं तुमच्यासाठी आवश्यक आहे. मेष राशीच्या महिलांसाठी अजून एक महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्ही आयुष्यात कोणता तरी एक खेळ कायम खेळावा. खेळाची निवड तुम्ही आपल्या वयानुसार व आवडीनुसार करू शकता. उत्तर आयुष्य असेल तर बैठे खेळ देखील तुम्ही खेळू शकता. बुद्धिबळासारखा खेळ तुम्ही खेळू शकता. थोडक्यात कोणता तरी एक खेळ खेळणं संपूर्ण आयुष्यभर तुमच्यासाठी अत्यावश्यक आहे. खेळ सुरू असेल तर इतर प्रश्न कमी होतील. अशा प्रकारे मेष राशीच्या महिलांनी या दहा नियमांचं पालन आपल्या आयुष्यात नक्कीच करावं. मानवी जीवन हे मोठ्या भाग्याने मिळतं, ते अधिक सुखद आणि सुखकर करून आनंदाने जगा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. पुढील भागात आपण पुढील राशीच्या महिलांसाठी दहा नियम समजून घेणार आहोत, त्यामुळे पुढील भागात नक्की भेटूया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.